नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपण पाहणार आहोत की सुधाकर नावाची व्यक्ती रात्री 12 वाजता जंगलमय भागातून आपली टू व्हीलर घेऊन जात असताना त्याची स्कूटर त्या जंगलामध्ये बंद पडते आणि त्यानंतर त्याच्यासोबत कोणता एक भयानक प्रसंग घडतो, त्या आज आपण या कथेच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, सुधाकर आणि श्रीधर दोघेही एकमेकांचे जिवलग मित्र, एकाच गावचे रहिवासी होते. त्यांच्या गावापासून 20-22 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या एका कंपनीमध्ये, म्हणजे शहराच्या ठिकाणी असलेल्या कंपनीमध्ये दोघेही कामाला होते. आणि त्यांच्या कामाचं स्वरूप असं होतं की 15 दिवस रात्रपाळी असायची आणि 15 दिवस दिवसपाळी असायची आणि आजच त्यांची रात्रपाळी सुरू झाली होती. तर संध्याकाळी 6:30 वाजता श्रीधरच्या एका जुन्या स्कूटरने दोघेही डबल सीट त्या कंपनीकडे जायला निघतात. एक तासाभराच्या प्रवासानंतर ते कंपनीमध्ये पोहोचतात. कंपनीमध्ये पोहोचल्यानंतर डेली रुटीनप्रमाणे त्यांचं कंपनीचं काम सुरू होतं. म्हणता म्हणता रात्र होते. हळूहळू 10:45, 11:30, 11:45चा वेळ होतो आणि एक घटना अशी घडते की त्या कंपनीचा जो सुपरवायझर असतो तो धावत धावत त्या सुधाकरपर्यंत येतो आणि म्हणतो की सुधाकर, सुधाकर, अरे तुझ्या घरून आत्ता कंपनीच्या लँडलाईनवरती फोन आलेला आणि घरच्यांनी तुला आत्ताच्या आत्ता घरी बोलवलं आहे, कारण तुझ्या वडिलांची तब्येत अचानक खालावली आहे आणि त्यांना डॉक्टर उपचार करण्याची गरज आहे, त्यासाठी तुला लवकरात लवकर घरी बोलवलं आहे. हे सगळं ते सुधाकर ऐकतो आणि त्याचे हातपाय अगदी थंडगार पडतात आणि तो विचार करू लागतो की आत्ता मी येताना तर वडील एकदम ठणठणीत बरे होते आणि अचानक त्यांची तब्येत कशी काय बिघडली. असं म्हणता म्हणता तो त्या आपल्या श्रीधर नावाच्या मित्राकडे येतो आणि त्याला ही सगळी हकीकत सांगतो. मग तो सांगतो की मग तू मॅनेजरकडे जाऊन तशी परवानगी त्यांची घे आणि तू घरी निघ. त्याप्रमाणे तो परवानगी घेतो आणि श्रीधरला म्हणतो की मी आता घरी कसं जाऊ, कारण रात्रीच्या आता 12 वाजत आलेत, ST बंद, टॅक्सी बंद, रिक्षा बंद, सगळं बंद झालं, आता कोण मिळणार नाही घरी जायला, मी जाऊ कसा घरी आणि जाणं तर मला फार गरजेचं आहे. तेवढ्यात तो श्रीधर म्हणतो, कशाला काळजी करतोयस, तू माझी स्कूटर आहे ती घेऊन जा, मी उद्या सकाळी ड्युटी संपल्यावर STने येईन गावाला. असं त्याने सांगितल्यानंतर तो त्या स्कूटरची चावी, श्रीधरच्या स्कूटरची चावी घेतो आणि घरी यायला निघतो. आता रात्रीचा वेळ, सगळीकडे काळाकुट्ट अंधार असतो.
आता कंपनीच्या पुढे 4-5 किलोमीटर गेल्यानंतर ना त्याच्या गावाकडे जायला दोन रस्ते असतात. एका रस्त्याने आपण गेलो तर 20, 22, 23 किलोमीटर अंतर असायचं आणि एका दुसऱ्या रस्त्याने गेलो तर एक 5 किलोमीटर अंतर कमी व्हायचं आणि वेळही कमी लागायचा. परंतु तो जो रस्ता होता शॉर्टकट ना, तो जंगलातून जायचा, अगदी घनदाट जंगलातून जायचा आणि खडकाळ असा रस्ता होता आणि त्या रस्त्याने कोणीही प्रवास करायचे नाहीत, कारण तो एक रस्ता आणि ते जंगल म्हणजे एक भीतीदायक होतं, म्हणजे बदनाम होतं त्या एरियामध्ये की त्या रोडने कोण जात नव्हतं आणि किंवा त्या रोडला मनुष्यवस्ती देखील नव्हती. परंतु ह्याच्या मनामध्ये असतं की मी लवकरात लवकर कधी पोचतोय घरी आणि वडिलांना डॉक्टरकडे नेतोय. मग तिथून 5 किलोमीटर अंतर कमी व्हायचं आणि वेळही कमी लागायचा, म्हणून तो ह्या सगळ्याचा विचार करून त्या जंगलमय भागातून जाण्याचा निर्णय घेतो आणि गाडी त्या रस्त्याला वळवतो. एक 4-5 किलोमीटर पुढे जातो आणि त्याच्या गाडीचा जो स्पीड आहे तो कमी जास्त कमी जास्त असं व्हायला लागतो. गाडी अडखळल्यासारखी वाटायला लागते. मग ह्याला वाटतं की पेट्रोलमध्ये कुठेतरी कचरा आहे की काय, म्हणून गाडी तो रेस करतो आणि गाडी पुन्हा व्यवस्थित चालायला लागते. परत 2-3 किलोमीटर पुढे गेल्यानंतर परत सेम कंडिशन होते. गाडीचा स्पीड कमी जास्त कमी जास्त आणि लाईट चालू बंद चालू बंद होते आणि गाडी अचानक एका जागी थांबते आणि बंद पडते. हा आता विचार करतो की गाडी अचानक कशी काय बंद पडली. आता हा उतरतो, गाडीला स्टँड लावतो, गाडी उभी करतो आणि चारी दिशेला आपली नजर फिरवतो. अगदी घनदाट जंगल, चारी बाजूला गडद काळोख, रस्त्याच्या दुतर्फा मोठमोठी झाडं अगदी एखाद्या राक्षसाप्रमाणे दिसत होती आणि त्यांना जे वेली बिलगलेले ते एखाद्या सापाप्रमाणे वर चढतायत की काय असं त्याला तो भास होत होता. आणि 2-3 दिवसापूर्वीच अमावस्या झालेली, त्यामुळे जास्त काही त्या जंगलामध्ये समोरचं दिसत नव्हतं. तर अशा परिस्थितीत आता मात्र ह्याला घाम सुटतो आणि हा घाबरतो की आपण ह्या रस्त्याने यायला नको पाहिजे होतं, त्या रस्त्याने गेलो असतो तर आपण म्हणजे निदान गाडी बंद पडली तर आपल्याला कोणाची तरी मदत तरी मिळाली असती. पण हा निर्मनुष्य रस्ता असल्याकारणाने त्याला तिथे कुठची मदत मिळण्याची अपेक्षा नव्हती. आता तेवढ्यातच ना तो पुन्हा एकदा 4, 5, 7, 8 असेच किक मारून बघतो गाडीचे, पण गाडी काय ती टू व्हीलर चालू होत नाही, कारण ती एक जुनी होती, त्यामुळे ती चालू होत नव्हती. आता हा निर्णय घेतो की इथे थांबून तर काय होणार नाही, आपल्याला कोण मिळणार नाही, तर आपण ती गाडी ढकलत ढकलत पुढे जाऊया. जोर लावून ती गाडी ढकलण्याचा प्रयत्न करतो. जसं तो पुढे जातो ना तसं त्या जंगलातून कोणतरी त्याच्याबरोबर चालतंय, एखादी व्यक्ती किंवा प्राणी असा त्याला भास होतोय. कारण सुकलेल्या पानांवरती चालताना जसा करकर आवाज होतो ना तसा आवाज त्याला यायला लागतो. जसा हा चालायचा तशी ती बाजूने एखादी व्यक्ती किंवा प्राणी असेल तो चालल्याचा त्याला भास होत होता. आणि ह्याने जीव मुठीत धरून धरून तो जोरजोरात लवकरात लवकर पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय.
तो पुढे गेल्यानंतर एक अर्धा पाऊण किलोमीटर गेल्यानंतर रस्त्याच्या एक 50-60 फूट बाजूला एका सपाट अशा भागावरती एक शेकोटी पेटलेली त्याला दिसते. आता ती बघून हा खुश होतो की आता इथे कोणतरी माणसं असणार आणि आपल्याला काहीतरी मदत होईल, निदान आपल्याला त्यांचा एक सोबत तरी होईल, म्हणून तो जोरजोरात गाडी ती ढकलत ढकलत त्या शेकोटीपर्यंत पोचतो. आता ती शेकोटी रस्त्यापासून एक 50 फुटाच्या अंतरावरती असते आणि ह्या शेकोटीकडे बघतो तर तिथे ना ते 10-15 तरी माणसं असे त्या शेकोटीच्या भोवती बसून शेक घेत बसलेली त्याला दिसतात, हात किंवा पाय शेकत असतात. आणि ती विचित्र अशी माणसं असतात, म्हणजे डोक्यावरती फेटा बांधलेला, कोणी मुंडासं बांधलेलं, कोणी डोक्यावरून अशी घोंगडी घेतलेली, धोतर नेसलेली अशी माणसं त्याला दिसतात. तर तो गाडी स्टँडला लावतो आणि सरळ त्यांच्याकडे जातो आणि त्यातल्या एका व्यक्तीला म्हणतो, दादा माझी स्कूटर बंद पडली हो, मी घरी जात होतो आणि अचानक स्कूटर बंद पडली, तर तुमच्यापैकी या स्कूटरमधलं कोणाला काय कळत असेल तर जरा बघा ना. तर ती एक व्यक्ती जी 50-60 वर्षाच्या वयाची असते ती म्हणते की आम्हाला स्कूटरमधलं काय कळत नाही, आम्ही कधी स्कूटर घेतली नाही किंवा चालवली नाही, त्यामुळे आम्हाला त्याची काय कल्पना नाही. त्याच्यावर तो एक माणूस ना त्याच्या स्कूटरपर्यंत येतो. तो म्हणतो बघूया चला पुन्हा एकदा किक मारून. तोही किक मारून पाहतो, त्याच्यानंतर सुधाकरही किक मारून पाहतो, पण गाडी काय सुरू होत नाही. मग तो आता म्हातारा जो माणूस असतो तो त्याला सुधाकरला सांगतो की आत्ता तुम्हाला इथून पुढे जाण्याशिवाय, चालत जाण्याशिवाय पर्याय नाही, कारण इथून अजून 10 ते 12 किलोमीटर अंतर आहे, त्यानंतर तो मेन रोड मिळणार आहे, मध्ये तुम्हाला कोणतीही वस्ती नाही किंवा कुठेही तुम्हाला कोणाची मदत मिळणार नाही. तर आता हा विचार करतो की आता करायचं काय, घरी तर पोचणं म्हणजे क्रमप्राप्तच आहे, परंतु तो म्हातारा म्हणतो की आता तुम्ही ह्या जंगलातून एकटे जाण्याचा प्रयत्न करू नका, तुम्ही गाडी याच ठिकाणी लावा आणि ह्या आमच्या 7-8 झोपड्या दिसत आहेत ना, त्यातल्या कुठे एका झोपडीमध्ये तुम्ही झोपा, आराम करा आणि सकाळी जा, किंवा आत्ता कोणतेही चान्सेस नाही आहेत तुम्हाला घरी जाण्याचे किंवा गाडी सुरू होण्याचे. मग हे त्याला सुधाकरला पटतं. मग म्हणतो ठीक आहे. आणि असं करून तो म्हातारा माणूस त्याला एक झोपडी दाखवतो. या झोपडीमध्ये एक असा लाकडी बाक ठेवलेला असतो आणि त्या झोपडीच्या समोर असा कापडी पडदा ओढलेला असतो, लावलेला असतो. तो उघडतो आणि समोरच्या बाकड्यावरती सुधाकर पडतो आणि हे सगळे माणसं जी असतात ती त्या शेकोटीभोवती ती 10-15 माणसं आपले हातपाय शेकत असतात. थंडीचे दिवस असतात, त्यामुळे ते शेकोटीच्या समोर बसून शेक घेत असतात. आता हा सुधाकर विचार करतोय, आता ह्याला झोप लागत नाही की त्याला ते घराकडचे सगळे वडिलांचा विषय डोक्यामध्ये आहे की त्यांच्यापर्यंत मी पोचलो असतो तर त्यांना डॉक्टरकडे नेलं असतं. असा विचार करता करता काही वेळाने त्याला गाढ झोप लागते.
गाढ झोप लागल्यानंतर एक तासाभराने त्याला असं जाणवतं किंवा असं भास होतो की जी बाहेर माणसं शेकोटीला बसली तर ते मोठमोठ्याने भांडतायत, एकमेकांना शिव्या देत आहेत असं त्याला भास होतो. तो उठून अंथरुणावरती बसतो त्या बाकावरती आणि कानोसा घेतोय की काय होतंय नक्की बाहेर. तर मोठमोठ्याने भांडल्याचा आवाज त्याला येऊ लागतो. तो ना झोपडीचा पडदा असा थोडा बाजूला करतो आणि वाकून त्या माणसांना बघतो. तर ती माणसं अगदी शांतपणे त्या शेकोटीच्या समोर बसलेली असतात. कोणतीही हालचाल नाही, कोणतीही त्यांच्यामध्ये बाचाबाची नाही, अगदी शांत. हा पुन्हा पडदा बंद करतो आणि पुन्हा त्या बाकावरती झोपतो. याला वाटतं की मला भास झाला आहे. परत एक 5 मिनिटांनी सेम कंडिशन, सेम घटना होते की बाहेर कोणतरी भांडतायत जोरजोरात, एकामेकाला मारायला धावतात असा त्याला भास होतो. तो पुन्हा उठतो, पुन्हा बघतो तर सेम ती माणसं तशी शेकोटीच्या अवतीभोवती बसली आहेत आणि शेक घेत आहेत. याला आता विचार पडतो की मला भास होते की काय हा प्रकार आहे, त्याला कळत नाही. परत तो झोपतो. परत 10 मिनिटांनी परत तसाच प्रसंग घडतो. आता मात्र तो उठून बाहेर येतो. बाहेर येतो आणि बघतो तर आणि त्यांच्या त्या माणसांच्या जवळ जातो आणि त्यांना विचारतो की इथे कोणतरी भांडतंय का तुमच्यामध्ये? ते म्हणतं कोण नाही, आम्ही तर शेकोटी घेतोय, इथे कोण नाही भांडत आहे, तुम्ही जाऊन गपचूप झोपा, काही टेन्शन घेऊ नका, सकाळी आम्ही तुम्हाला उठवतो. असं म्हणून झाल्यानंतर तो पुन्हा झोपडीमध्ये येऊन झोपतो. आता पुन्हा त्याच्या बाजूची झोपडी असते, त्या झोपडीमध्ये कोणतरी गुरगुरण्याचा आवाज त्याला येऊ लागतो, कोणतरी मोठमोठ्याने रडतंय असा त्याला भास होऊ लागतो. हा पुन्हा हा चलबिचल होतो आणि धावत धावत त्या झोपडीतून बाहेर येतो आणि त्या लोकांना सांगायला तो जाणार की इकडे ह्या बाजूच्या झोपडीत कोणतरी रडतंय. आणि पाहतो तर काय, ती शेकोटीच्या समोर बसलेली माणसं आहेत ना, त्यांनी आपले पाय त्या शेकोटीमध्ये सारलेले असतात आणि त्यांच्या पायाने अक्षरशः एखादं लाकूड पेटावं ना तसा पेट घेतलेला असतो. त्यांचे पाय हे जळत असतात आणि मोठमोठ्या ज्वाळा अशा गगनाला भिडत असतात. हे दृश्य बघून ना तो एवढा घाबरतो आणि त्याचे हातपाय एकदम थंडगार पडतात आणि तो पुन्हा धावत धावत झोपडीकडे येतो. आता झोपडीकडे येतो आणि तो चुकून त्या दुसऱ्या झोपडीमध्ये जातो. ज्या ठिकाणी तो झोपलेला त्या झोपडीमध्ये न जाता तो दुसऱ्या झोपडीमध्ये जातो आणि तिथेच त्याने जे दृश्य बघितले ते त्याच्यापेक्षा खतरनाक होतं. एक म्हातारी बाई आपल्याच मांडीवरती आपल्या स्वतःचं मुंडकं कापलेलं हातामध्ये धरून मोठमोठ्याने रडत होती आणि त्याच्या डोळ्यातून अक्षरशः रक्ताचे पाट वाहत होते आणि जिथे त्याचे मान कापलेले तिथून रक्ताचे पाट वाहत होते. आज ते सगळं बघतो आणि त्याच्या अंगातून एकदम अशी थंडगार शहारे निघतात आणि तो धावत धावत पुन्हा बाहेर येतो. बाहेर येतो आणि बघतो तर हे सगळेजणं शांतपणे त्या शेकोटीमध्ये आपले पाय सारून त्यांचे पाय पेटत असतात एखाद्या लाकडाप्रमाणे. हा सगळा घटनाक्रम पाहून तो धावत धावत रस्त्यावरती येण्याचा प्रयत्न करतो. इतक्यात ह्या सगळ्या विचारामध्ये त्याला चक्कर येते आणि तो खाली पडतो. खाली पडतो आणि मग आणि तो चक्कर येऊन खाली पडतो. खाली पडतो आणि बेशुद्ध होतो. बेशुद्ध झाल्यानंतर काही तास निघून जातात आणि सकाळी त्याला जाणवतं की कोणतरी व्यक्ती आपल्याला उठवते. तिथूनच जाणारा सकाळी, आता सकाळचे 7:30-8 वाजलेले असतात. तिथून एक गुराखी आपली गुरं घेऊन जात असतो आणि त्याला हा झाडाच्या खाली पडलेला दिसतो. तो त्याला जाऊन उठवतो आणि बसवतो आणि त्याला विचारतो, काय झालं, तुम्ही अचानक एवढ्या ह्या घनदाट जंगलामध्ये झाडाखाली तुम्ही काय करताय झोपून? तर हे सगळं कळायला सुधाकरला ना ते रात्रीची घटना आठवायला एक 10 मिनटं जातात, एवढं त्याचं डोकं बधीर झालेलं. त्याला नंतर सगळी ती रात्रीची घटना त्याला आठवते आणि ते सगळी तो त्या गुराख्याला सांगतो की असं असं रात्री माझ्या बाबतीमध्ये झालं आणि मी असा जात होतो या रस्त्याने घरी आणि असा असा प्रसंग माझ्यासोबत घडला आणि ही माझी स्कूटर बंद पडली, ती समोर त्या रस्त्यावरती लावलेली आहे. तेव्हा तो गुराखी त्याला सगळी गोष्ट समजावून सांगतो की इथे कोणतीही वस्ती नाही, हे घनदाट जंगल आहे, इथे भूताटकीचा वास आहे आणि तू ज्याला इथे माणसं बसलेली म्हणतोयस ना, ती घटना अशी आहे की 7-8 वर्षापूर्वी या ठिकाणी काही अशा भटक्या जमातीच्या लोकांनी झोपड्या केलेल्या आणि अशीच त्यांनी शेकोटी घातलेली रात्री थंडीसाठी म्हणून. आणि नंतर ते 12च्या दरम्यान झोपायला गेले आणि त्या शेकोटीतले काही निकारे उडाले वाऱ्याने आणि त्यांच्या झोपडीला आग लागली आणि त्या झोपडीमध्ये आग लागल्यानंतर ती आग पुढे पुढे पसरत सगळ्या झोपड्या जळाल्या आणि त्यामध्ये त्यांची जवळजवळ 10-15 माणसं ही दगावली किंवा जळाली. आणि त्यानंतर बाकीच्या माणसांनी इथले वस्ती त्यांनी उठवली आणि ते निघून गेले. आणि त्या दिवसापासून या जागेवरती अशाच घटना होतात. जर कोणी रात्री या मार्गाने जात असेल या जंगलातून तर अशीच घटना त्यांच्यासोबत घडते. ते सगळे माणसं त्यांना शेकोटीच्या भोवती बसलेले दिसतात आणि भयानक अनुभव येतो. तर तुम्ही नशीब बलवत्तर म्हणून या प्रसंगातून वाचलात, नाही तर सहजासहजी कोणी या प्रसंगातून वाचत नाही. एवढा खतरनाक ही जागा, ही त्यांची वस्तीची जागा आहे ती झालेली आहे. त्यामुळे तुम्ही आत्ताच्या आत्ता उठा आणि लवकरात लवकर घर गाठा. तसा तो सुधाकर उठतो, रस्त्यावरती येतो आणि स्कूटरची किक मारतो. किक मारतो तर पहिल्याच किकमध्ये स्कूटर चालू होते आणि तो त्या गुराख्याचे आभार मानून घरी निघून जातो. तर मित्रांनो, ही गोष्ट जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत चॅनल शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि त्यानंतर या कमेंट खाली कमेंटच्या बॉक्समध्ये ही तुम्हाला कथा कशी वाटली हे कमेंट करून देखील सांगा. आजपर्यंत मी या ठिकाणी थांबतो, तुमची रजा घेतो. धन्यवाद.